प्रतिबिंब जनमानसांचे.
कामं हे निवडणुकीच्या पूर्वी सुरू झाले. काही सी लोक असतात, ते लोक वल्गना करायचे, निवडणुकीपुरतं एक अजेंडा आहे. मग त्यांनी कामं सुरू झालेले पाहिले त्या सी लोकांनी. नंतर ते सुरू झाल्यानंतर ते म्हणले की आता इतका दुराडा झाला, इतका अमुक झाला. आणि आता जेव्हा कामं काही पूर्ण झालेत, लोकांनी, नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. पण नागरिक त्या काही अशा भूलथापांना बळी पडत नाही, कारण त्या लोकांना घरातच त्यांची अवस्था दयनीय आहे. आणि त्यामुळे आज हे जे काम होतंय, म्हणजे अगदी बायपास चौक, केडगावचा बायपास चौक ते DSP चौकापर्यंत असेल, इकडं तपोवन रोडपर्यंत असेल, तिकडं नागापूर बोलेगावपर्यंत असेल, आणि इकडच्या भागामध्ये कल्याण रोड आणि इकडच्या भागामध्ये सारसनगरपर्यंत परिसर असेल, मिलिटरीच्या बॉर्डरपर्यंत, असा सगळा परिसर हा चांगल्या प्रकारे विकासात्मक होतोय. एक मध्यवर्ती शहर देखील फार महत्त्वाचा भाग होता, कारण जुनं शहर आहे, दोन वेशींच्या आतलं शहर आहे. याच्यामध्ये आमचाही बऱ्याच वर्षांचा प्रयत्न होता की मध्यवर्ती शहरामध्ये आपल्याला हे सगळं करावं लागणार आहे. पण याच्याकरता मागच्या 2-3 वर्षामध्ये, 4 वर्षामध्ये प्रयत्न केला कोविडनंतर, आणि आज कुठेतरी ते प्रत्यक्षात काम सुरू झालेलं पाहायला मिळतंय. आणि मला खात्री आहे की पुढच्या काही महिन्यांमध्ये पूर्ण होईल. आणि पूर्ण झाल्यानंतर जे मध्यवर्ती शहरामध्ये म्हणजे इथं येणारं पाणी जे आहे ते मंगलगेट परिसरापासून, म्हणजे फलटण पोलीस चौकी, कोटला स्टँड, तिथून जे काही घाण यायची ती घाण सीना नदीपर्यंत जाण्याकरता आता लोकांना ती घाण पाहायला मिळणार नाही, ती भूमिगत जाणार आहे, कारण तिथली घाण वेगळी असती, ती घाण शहरामध्ये येता कामा नाही. याच्याकरता नियोजन आपण केलेलं आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळात देखील ती घाण ती खालून अंडरग्राऊंडच जाईल आणि या लोकांना कुठल्याही प्रकारे त्या कोटल्यामधल्या घाणीचा सामना करावा लागणार नाही, अशी खात्री हे पाहिल्यानंतर होत आहे. त्यामुळे आता इथं कोटल्यामधली घाण ही येणार नाही, असं एक याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.